मंजूर बंधाऱ्याच्या दुरुस्तीचे काम वेळेत व उच्च दर्जाचे करा, आमदार आशुतोष काळेंच्या सूचना. मंजूर येथील कोल्हापूर टाईप बंधारा एक नव्हे, दोन नव्हे तर तब्बल तीन वेळेस पुराच्या पाण्याने वाहून गेल्यामुळे या भागातील शेतकऱ्यांचे भविष्य अंधकारमय झाले होते. त्यामुळे या बंधाऱ्याची तातडीने दुरुस्ती व्हावी अशी शेतकऱ्यांची मागणी होती व 2019च्या विधानसभा निवडणुकीपूर्वी या बंधाऱ्याचे शाश्वत व टिकाऊ काम करण्यासाठी निधी देणार असल्याचा शब्द मंजूर बंधाऱ्याच्या लाभधारक क्षेत्राच्या गावातील शेतकऱ्यांना दिला होता. त्या शब्दाची पूर्तता करून राज्याचे मुख्यमंत्री तथा अर्थमंत्री नामदार अजितदादा पवार यांच्या सहकार्यातून 41 कोटी रुपये निधी मंजूर बंधाऱ्याच्या दुरुस्तीसाठी दिला आहे. अशा मोठ्या कामांसाठी शासनाकडून वारंवार निधी मिळत नाही. त्यामुळे मिळालेल्या निधीतून मंजूर बंधाऱ्याच्या दुरुस्तीचे काम वेळेत व उच्च दर्जाचे करा, अशा सूचना आमदार आशुतोष काळे यांनी पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्यांना व संबंधित ठेकेदाराला दिल्या आहेत. आमदार आशुतोष काळे यांनी बुधवार दिनांक 7 मे रोजी पाटबंधारे विभागाचे अधिकारी व मंजूर बंधाऱ्याच्या लाभ क्षेत्राच्या गावातील शेतकऱ्यांच्या समवेत मंजूर बंधाऱ्याच्या सुरू असलेल्या दुरुस्तीच्या कामाची पाहणी केली. यावेळी सुरू असलेल्या कामाचा पाटबंधारे विभागाचे अधिकारी व संबंधित ठेकेदाराकडून माहिती जाणून घेत आढावा घेतला. यावेळी ते बोलत होते. ते म्हणाले की, कोपरगाव तालुक्याच्या पश्चिम भागातील मंजूर, चासनळी, हंडेवाडी, धामोरी, मायगाव देवी, कारवाडी, वेळापूर, बख्तरपूर आदी गावातील शेती आणि शेतकऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण असलेला मंजूर बंधारा तीन वेळेस वाहून गेल्यामुळे मंजूर बंधाऱ्याच्या लाभधारक क्षेत्रातील शेतकरी हवालदिल झाले होते. त्यामुळे मागील काही वर्षांपासून बंधाऱ्याची तातडीने दुरुस्ती व्हावी अशी शेतकऱ्यांची मागणी होती. शेतकऱ्यांना पडलेल्या चिंता पाहून 2019च्या विधानसभा निवडणुकीपूर्वी बंधाऱ्याची दुरुस्तीसाठी निधी देण्याचा दिलेला शब्द पूर्ण केला आहे. अशा मोठ्या कामांसाठी पुन्हा पुन्हा शासनाकडून निधी मिळेल याची शाश्वती नाही. मंजूर बंधारा शेतकऱ्यांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न असून माझ्याप्रमाणे शेतकऱ्यांचे देखील सुरू असलेल्या कामावर बारीक लक्ष आहे. त्यासाठी सुरू असलेले काम वेळेत तर झालेच पाहिजे, त्याचबरोबर हे काम उच्च दर्जाचे देखील होणे तेवढेच गरजेचे आहे. जेणेकरून कायमस्वरूपी या बंधाऱ्यात पाणी साठविले जाईल व कितीही मोठा पूर आला तरी मंजूर बंधारा अभेद्य राहील याची काम करताना काळजी घ्या, अशा सूचना आमदार आशुतोष काळे यांनी यावेळी दिल्या. यावेळी कार्यकारी अभियंता ग. प्र. हारदे, सहाय्यक अभियंता सना देशमुख, कॉन्ट्रॅक्टर श्री यादव आदींसह कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखाना व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आजी माजी पदाधिकारी, मंजूर, चासनळी, हंडेवाडी, धामोरी, मायगाव देवी, कारवाडी, वेळापूर, बख्तरपूर आदी गावातील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज या ठिकाणी मंजूर कोपो बंधारा याचं जे काही दुरुस्तीची पाहणी करण्यासाठी या ठिकाणी आलेलो होतो. समवेत सर्व आपले पदाधिकारी, शेतकरी, सर्व अधिकारी आणि ठेकेदार हे सर्व उपस्थित आहे. हे काम आपण पाहतो एका गेल्या अनेक वर्षांपासूनची शेतकऱ्यांची मागणी होती आणि खऱ्या अर्थाने याला फार मोठा खर्च आहे आणि एवढाच कालावधी एका हे काम यावेळेस होऊ शकतं आणि पाणी यायच्या आत हे काम होणं अपेक्षित आहे. आणि याच्यानंतर मला नाही वाटत का परत शासन याच्यामध्ये परत पैसे खर्च करेल, कारण एवढा मोठा खर्च या ठिकाणी येतोय. त्याच्यामुळे हे काम व्यवस्थित झालं पाहिजे, वेळेत झालं पाहिजे, जेणेकरून पुढच्या काळामध्ये इथे पाणी साठवता येईल आणि वर्षानुवर्ष इथं पाणी साठेल अशा पद्धतीने हे काम झालं पाहिजे, असे सर्व अधिकारी असतील, ठेकेदार यांना सूचना दिलेल्या आहे. शेतकरी पण इथं लक्ष ठेवू नये, कारण शेवटी त्यांचा जीवन मरणाचा जिव्हाळ्याचा प्रश्न आहे आणि हे काम परत होणे नाही, जे होईल ते याच्यातूनच होणार आहे. त्या पद्धतीने सर्व शेतकरी लक्ष ठेवून आहे. तर हे काम लवकरात लवकर व्हावं असं मी सूचना दिलेलं आहे. धन्यवाद.